नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
श्रीगोंदा आगाराचा भोगळा चाललेला कारभार ह्यो कुठं संपेल का? कारण सकाळी 6:30च्या गाडी निघाली, ड्रायव्हर साहेबांनी गाडी गांधी पंपापर्यंत आली, त्या गाडीचं गिअरबॉक्स खराब होता. परत तिथून गेलो, आता यांनी दुसरी गाडी सांगितली. ह्या ड्रायव्हरांनी तुम्हाला सांगतो हडपसरपर्यंत कसं तरी गाडी आणली. आता इथं ट्रॉफिकमध्ये गाडी बंद पडली तर प्रवाशांचे होणारे हाल ST महामंडळ थांबवणार आहे का? तर जर यांना थांबवायचं नसेल तर ह्याच्यावर आता आम्हाला वेळ पडल्यास श्रीगोंदा आगारासमोर आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नये, अशी माझी श्रीगोंदा शहराच्या वतीने ST महामंडळाला प्राथमिक अशी विनंती आहे.
काय STला का बंद पडली?
गाडी क्लच प्लेट रेस होती गाडी.
ह्याच्या आधी पहिली पण बदलली.
हा, ती बदलली, ती बी रेस होती, क्लच प्लेट गेलेले.
एक तास लेट झाली.
हा.
तर आपलं नाव?
बोरावके, बोरावके.
श्रीगोंदा डेपो.
हा, श्रीगोंदा.
आता आता काय झालं आता सध्या?
हा.
आता काय झालं?
क्लच प्लेट गेली, रेस होती गाडी, चाला ना गाडी.
ही दुसरी ST तुम्ही बदललेली आज.
हा.
तसा STचा फॉल्टच आहे.
हं?
STचा फॉल्टच आहे ना?
हा, फॉल्ट.
मग काय विचार केला, सरळ रस्ता आहे, सरळ बिगर क्लच आणली, नाही तर तिथंच परत पासून एक वेळ आला असता मला. पण काय म्हणलं, आता येणार तिकडून बॅक येणार, आता तिकडून कसं येणार गाड्या समजा आलेला.
येणार गाडी बॅक येतात.